झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. जेव्हा घटना घडली त्याच वेळेस मी महापालिका आयुक्तांना सूचना दिल्या, पोलीस आयुक्तांना आणि स्टेट डिझास्टर यांना सूचना केल्या की या ताबडतोब रेस्क्यू ऑपरेशन सुरू करा. आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे. यामध्ये जवळपास 57 लोकांना बाहेर काढलेलं आहे आणि ते राजावाडी हॉस्पिटलमध्ये दाखल आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आताही हायड्रा आणि क्रेन लावून एक हे जे होर्डिंग आहे ते उचलण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे आता प्राधान्य जे आहे यामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी आपली सगळी रेस्क्यू टीम, NDRFची टीम, महापालिकेची टीम आणि स्टेट डिझास्टरची टीम ही रेस्क्यू करते आहे. या सर्व गाड्या ज्या आहेत अडकलेल्या त्यांना अगोदर बाहेर काढणं याला आपण प्राधान्य देतोय आणि जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार करण्याच्या सूचना डॉक्टरांना दिलेल्या आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आणि यानंतर जे होर्डिंग आहे ज्या होर्डिंगच्या बद्दल देखील चौकशी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि महापालिका आयुक्तांना सांगितलेलं आहे की जेवढे मुंबईतले होर्डिंग आहेत या सर्व होर्डिंगचं स्पेशल ऑडिट करा, स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि जे विदाऊट परमिशन विदाऊट लायसन्स आहेत हे सर्व कापून टाका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
सर, सरकारकडून काय मदत जखमींना
जाहीर केले?
जखमींचा सर्व उपचाराचा खर्च सरकार करेल आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांच्या परिवारांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण तात्काळ 5 लाख रुपये देण्याचा देखील निर्णय घेतला.
सर, किरीट सोमय्यांनी पत्र टाकलं होतं आणि ते 13 तारखेला कारवाईचे आदेश आज महानगरपालिकेने दिले, त्याच्याबद्दल काय सांगा?
नाही, किरीट सोमय्यांनी जे पत्र दिलेलं या पत्राची देखील सगळी संपूर्ण चौकशी केली जाईल. त्यांनी देखील तो धोका ओळखूनच पत्र दिलं होतं. त्यामुळे होर्डिंग जे कोणी होर्डिंग धारक आहेत यांना कुणाच्याही जीवाशी खेळण्याचा अधिकार नाही आणि याच्यावर जे आता झालेलं आहे याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल त्याच्यावर होईल आणि कुणालाही यामध्ये जेवढे होर्डिंग आहेत जेवढे स्ट्रक्चर जेव्हा अलर्ट येतो एखाद्या वादळ वाऱ्यामुळे काही घटना घडू शकते, या सर्व संपूर्ण मुंबईत नाही राज्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. डिझास्टर मॅनेजमेंटचे प्रमुख आणि मुख्य सचिवांना मी सांगितलंय की सगळ्यांना अलर्ट करा आणि अशा प्रकारचे कुठलेही स्ट्रक्चर पडू शकतात हे त्या ठिकाणी त्याच्या उपाययोजना करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
पहिल्याच पावसामध्ये अशी परिस्थिती आहे.
जो घटना हुई है, इसको लेकर शिकायत पहले भी
ये घटना बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है और ये पहले तो रेस्क्यू करना ज़रूरी है और रेस्क्यू टीम यहाँ काम कर रही है. आज लगभग 57 लोगों को बाहर निकाला है. वो राजावाड़ी हॉस्पिटल में दाखिल हुए हैं, उसके उनके ऊपर उपचार शुरू है और रेस्क्यू टीम और भी कई गाड़ियाँ यहाँ पर फंसी हुई है, उनको निकालना ये हमारी प्रायोरिटी है. और जो भी क्रेन है, हाइड्रा है, सब यहाँ पर लगाया है. और अभी जो जितने भी होर्डिंग है मुंबई में, उसका स्पेशल ऑडिट हो, स्ट्रक्चरल ऑडिट हो. जो विदाउट लाइसेंस, विदाउट परमिशन है, उनको काट दिया जाए, उनके ऊपर कार्रवाई की जाए और जो आज इसके लिए जो जिम्मेदार है उसके ऊपर सदोष मनुष्यवध का गुन्हा दाखिल करने की भी सूचना की हुई है.
Bureau report, HN Network.